आज मी बनवणार आहे पिठलं आणि तांदळाची भाकरी. त्यासाठी कांदा, कढीपत्ता, टॅमॅटो, लसूण, कांदा पात हे सर्व साहित्य घेतलं आहे. तसंच हळद, तिखट, जिरं आणि मोहरी. सर्व सर्वात प्रथम तेलामध्ये मोहरी टाकून तडतडली की जिरं टाकून तडतडलं की त्याच्यामध्ये हा कढीपत्ता कढीपत्ता छान झाला की लसूण टाकली. लसूण चांगली लाल झाली की ती हलवायची. हलवून झाली की त्याच्यामध्ये कांदा कांदा पिठल्यामध्ये जरा जास्त टाकायचा, त्यामुळे पिठल्याला छानपैकी चव येते. कांदा टाकून मस्त कांदा लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये हलवत राहायचं. कांदा लाल झाल्यानंतर हळूहळू हलवतच राहायचं आहे. कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो चांगला हलवून घ्यायचा आहे. टॅमॅटो चांगला तेलामध्ये मऊ झाला की त्यानंतर हलवून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक कांदा पात टाकायची आहे. कारण कांदा पात टाकल्याने पिठलं जरा छान चवी चवीला लागतं. कांदा पात टाकून त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे कांदा टॅमॅटोमध्ये. छानपैकी परतून झालं. आता बघा थोडं कांदा छानपैकी त्याच्यामध्ये कांद्याची पात चांगली शिजलेली आहे कांदा टॅमॅटोमध्ये. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चम्मच गरम मसाला टाकलेला आहे, ते सर्व हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच त्यानंतर आपल्याला एक चम्मच हळद टाकायची आहे. हळद टाकायची आणि दोन चम्मच लाल तिखट टाकायचं आहे. हे तिखट जरा जास्त प्रमाणात असल्यामुळे मी दोनच दोनच चमचे टाकलेलं आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे फोडणी. आता याच्यानंतर बेसन टाकून त्या फोडणीमध्ये छानपैकी भाजून घ्यायचं आहे बेसन. बेसन छान भाजलं की जरा चव छान लागते पिठल्याला. असं बेसन भाजून घ्यायचं, त्यामुळे छान शिजतं आणि चव पण छान लागते. आणि बेसनाच्या बेसनामध्ये काही गुठळ्या राहतात, त्या गुठळ्या राहू नये राहू नये यासाठी छानपैकी खमंग भाजून घ्यायचं आहे बेसन. आता बेसन छान भाजून झाल्यावर थोडं एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि छानपैकी हलवून त्याच्या गुठल्या फोडायच्या आहेत बेसनाच्या. आता छानपैकी मस्त बेसन हे झालेलं आहे, हलवून घ्यायचं आहे छानपैकी.
हलवून हलवून घ्यायचं, त्यामुळे जरा कुठल्या एखाद्या वेळेस राहिले असेल तर ते छान होतं. आता बघा किती छान झालं आहे. छान कलरसुद्धा आला आहे पिठल्याला मस्तपैकी. आता आपल्याला पिठल्यावर छानपैकी वाफ काढून द्यायची आहे. छान झाकण ठेवून शिजलेलं आहे पिठलं. पिठलं छान शिजलेलं आहे. एका साईडला भाकरी तांदळाची भाजलेली आहे, ती तव्यावर टाकली, पाणी लावलं, छानपैकी पाणी लावलं भाकरीला.
सगळ्यात मस्त आता.
एक साईड शेकलेली आहे. आता भाकरी उलटी करते. छानपैकी इकडं पिठलं तयार झालं आहे, तर त्याच्यात दोन चमच मीठ टाकून छानपैकी हलवून पिठलं तयार झालेलं आहे. किती छान पिठल्याला कलर आला आहे, एक नंबर. तर दुसरीकडे आता भाकरी झाली आहे एका साईडनं, त्याच्या कडा छानपैकी शेकून घ्यायच्या आहेत भाकरीच्या. छान कडा शेकल्या की भाकरी छान फुगते. बघा किती छान फुगली आहे भाकरी. चांगली शेकून घेतलेली आहे भाकरी. भाकरी छानपैकी शेकली आहे. भाकरी तयार झाली आहे. चला मग कोकणी स्पेशल पिठलं आणि भाकरी तयार झाली आहे. चला मग या खायला कोकणी स्पेशल.